नमस्कार, ड्राईव्ह विथ भावामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आलो आहोत पुसेगावला आणि पुसेगावला हे साईश पानवाला आहे. रात्रीचे वाजले 11:30. जेवल्यानंतर पिल्लू बोलते की मला आईस्क्रीम खायचं आणि पिल्लूला घेऊन घेऊन आलो आहे आम्ही पानवाल्याच्या बाहेर. इथे आम्ही बसलो आहे. पिल्लू बोलते मला आईस्क्रीम पाहिजे. आम्ही संपूर्ण परिवार इथे बसलो आहे. जेवल्यानंतर पिल्लू बोलते की मला आईस्क्रीम पाहिजे आणि आईस्क्रीमसाठी आम्ही वाट बघत बसलो आहे. तर आता आम्ही संपूर्ण परिवार आता आईस्क्रीमचा आस्वाद घेणार आहे. बघू शकतो तुम्ही व्हिडिओमध्ये पिल्लू किती आतुरतेनं वाट बघते की माझं आईस्क्रीम कधी येणार आहे. आता थोड्याच वेळात बघा पिल्लूच्या हातामध्ये आईस्क्रीमचा कप येणार आहे. पिल्लूला व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना की म्हणते बाबा माझा पण व्हिडिओ आला पाहिजे. त्यामुळे आता बघू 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 शकता पिल्लूच्या हातामध्ये कप आलेला आहे आईस्क्रीमचा आणि पिल्लू हळूहळू आस्वाद घेते. पिल्लूला ना बघा कशी बोलते, अरे बापरे, आणि हळूच बोलते, मी मोराचा आवाज काढते. खूप छान स्माईल करते पिल्लू आमची आईस्क्रीम खाताना. आणि आम्ही संपूर्ण परिवार इथे बसलो आहे आणि मस्त थोडीशी गारवा आहे. पाऊस पाऊस तर पडला नाही, पण हवेमध्ये गारवा असल्यामुळं ना पुसेगावला जरासा थोडीशी थंडी वाटते. स्वेटर पण घातलं नाही आमच्या पिल्लूनं. बघा मोराचा आवाज काढते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये.